नमो बुद्धाय, जय भीम. सत्तावीस मे महामाता रमाई यांचा स्मृती दिवस. त्या अनुषंगाने किंवा त्या निमित्ताने रमाबाई भीमराव आंबेडकर समन्वयक समिती, विठ्ठलदादा गायकवाड यांच्याशी आपण उद्या सत्तावीस मेला कार्यक्रमाचं नियोजन काय असणार आहे किंवा कशा पद्धतीचे कार्यक्रम असणार आहे हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
सर्व भारतीयांना नमो बुद्धाय, जय भीम, जय रमाई. उद्या मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या नव्वदाव्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं या स्मारकाच्या महिला प्रमुख, आम्ही ज्यांना करोडोत एक रमाईची लेक म्हणतो, त्या लताताई राजगुरू व सर्व समितीच्या माध्यमातून या स्मृतिदिनानिमित्त पुणे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या हस्ते सर्वप्रथम रमाईंना पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. या प्रसंगी आंबेडकर चळवळीतील व सर्व भारतीय नागरिक, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी हे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम होत असतानाच पुणे शहराच्या विकासामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांचा सन्मान पुणे महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते आदरणीय ॲडव्होकेट अविनाश राज साळवे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस मे, एकोणतीस मे, तीस मे असा सलग जागर रमाईंच्या विचारांचा, देशाच्या हिताचा लोक उप उपयोगी उपक्रम आपण दररोज घेणार आहोत. त्याची वेळ आहे सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत. स्थळ आहे महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, वाडिया कॉलेज समोर, पुणे.
माझी सर्व भारतीयांना हात जोडून विनंती आहे की आज आपण जो घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळं, खातो तो घास रमाईमुळं, राहतो तो निवास हे देखील या दोघांमुळं, म्हणून याची जाणीव ठेवून सर्व भारतीयांनी सत्तावीस मेला सकाळी दहा वाजता व अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मेला सायंकाळी पाच वाजता वाडिया कॉलेजसमोर महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक आहे, त्या स्मारकावरती आपली उपस्थिती वंदनीय आहे. कारण जाहलो आज माणूस आपण जयांच्यामुळे त्या रमाई आणि भीमाला वंदन करू या भावनेने मी सर्व भारतीयांना पुन्हा एकदा नम्र निवेदन करतो, आपण सर्वांनी सदर उपक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाला गती द्यावी ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय रमाई.
महामाता रमाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने स्मृतिदिनानिमित्त आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. दिनांक सत्तावीस मे ते एकोण तीस मेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम ह्या म ठिकाणी घेतलेले आहेत. तरी मी माझ्या सर्व बांधवांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.